नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात मस्त ना? मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारचे तुम्हाला स्वागत आहे. बघा, आज मी पहिल्यापासून दाखवत आहे तुम्हाला. हे दोन मुलीचे आणि मिस्टरांचा डब्बा भरला आहे. शेंगदाण्याचे लाडू, रताळं, राजगिऱ्याची चिक्की आणि ॲपल आणि वरीचा भात असे तिघांचे तीन डबे भरलेत सकाळ सकाळी. नंतर लादी पुसून घेतली. हे सगळे ऑफिसला गेल्यानंतर सगळं झाडू मारून लादी पुसायला लागले. लादी पुसून घेतले वरचे खालचे. लादी पुसले की पूजेची तयारी केली. सगळं पूजेची तयारी करून आले, मग देव पूजायला लागले. देव पूजून घेतले, मग लक्ष्मी पूजनाची तयारी केली. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे पूजन चालू केले मी. देवाला गंध लावला, मस्तपैकी फुले वाहिली, बत्ती लावली. परत बत्ती लावून झाल्यानंतर महालक्ष्मीचे पूजन केले होते, त्याचे पूजन केले मी. हळदी कुंकू अक्षदा वाहून, फुलं वाहून सगळं झाल्यानंतर शंख फुकला. शंख फुकल्याच्या नंतर मस्त माझी पूजा संपन्न झाली. नमस्कार करा सर्वांनी, सर्वांनी आशीर्वाद घ्या देवाचे. झाली माझी पूजा. झाल्यानंतर मग कशी वाटली पूजा तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्रायबर करा माझ्या चॅनलला. तुळशीची पूजा केली, परत देवाची पूजा झाली की आमचे पूर्व दिशा येत नाही बरोबर, दक्षिण दिशा येते. दरवाजाचा आहे ना दक्षिण दिशा येते, म्हणून आम्ही ना उंबरा आहे ना पिवळा करतो हळद टाकून. मग उंबरेची पूजा केली. उंबरेची पूजा करणे म्हणजे एक घराची पूजा केल्यासारखी असते.
म्हणून बघा आता उंबऱ्याची पूजा केली मी मस्त. धुवून वगैरे घेतलं, फुलं वगैरे वाहिली, मग रांगोळी काढली, रांगोळीची पूजा केली. कशी वाटली रांगोळी कमेंटमध्ये सांगा ना प्लीज. कोणी कमेंटच करत नाही मला. धन्यवाद. कसा झाला आजची पूजा?